धनत्रयोदशीला करतात धनाची पूजा, धनत्रयोदशीला करतात धनाची पूजा, अक्षयच्या जीवावर करते मी मजा.
महादेवाच्या पिंडीवर बेलाचे पान वाहते वाकून, सुजि सुजितजींचं सुमितजींचं नाव घेते तुमचा मान राखून.
नदीच्या काठावर दूध होते साजरा, किरणरावांचे नाव घेते किरणरावांच्या हातात फुलांचा गजरा.
केळीचं पान फाटलं टरकन, अनिलरावांचं नाव घ्यायला लय भारी वाटलं.
दुसरं कोणतं घेऊ आता? सोन्याचं डोरलं, सोयनी कोरलं, अंगद पाटलाचं बोलणं वकिलाच्या मोरलं.
गणपतीला आवडतात दुर्वा, श्रीकृष्णाला आवडते तुळस, आणि विलासरावांचं नाव घ्यायला मला नाही येत आळस.
कौलारी माडी काचच्या पायऱ्या, आरस लावा त्याला, हळदी कुकाला चला, शंभराची साडी मला दोनशेचा मंदिर त्यांना पुण्याला जाऊन पार्स केला, नक्की धोत्राला चाटी दिला, आरलं डोरलं सवर्णाचा हार, पायतोड्याचा बहार, वजर टिकला गुप्तेतार, नदर गेली शेर ताटी, चंद्रभागीच्या काठी, चंद्रभागीत सोडा नावा, आधी आळंदी दावा. आळंदीचं दर्शन केलं, महादेवाला गेलो, महादेवाचं दर्शन केलं, फार फार आनंद झाला. पदराने घालते गार गार वारा, अशी कुसुम शारी बसे राम शेजारी, जग बोले शिर पार्वती, मोर लावा चंद्रज्योती, चंद्रज्योती ओतलं तूप, तुपा ओतलं तेल, तेला ओतलं पाणी, आधी होती आई बापाची ताणी, मग झाली भालचंद्र पाटलाची राणी.
जुळजुळ वाहे नदी, मंद मंद चाले समुद्र, शर होडी. जुळजुळ वाहे नदी, मंद मंद चाले होडी, आणि शरद रावण सुखी ठेव परमेश्वरा, शरद आणि माझी जोडी.
पौर्णिमेचा चंद्र चौकून चांदण्या आकाशात, अंकुशराव पाटलांचा फोटो भारताच्या नकाशात.
गोदड महाराजाच्या मंदिराला सोन्याचा कळस, जालिंदर रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
चांदीचा करण निरजा गोळात, अंकुश पाटलाचं नाव घेते सवासणीच्या मेळात.
नाव घ्या नाव घ्या आग्रह असतो प्रेमाचा, संतोषरावांचं नाव घेते प्रश्न पडतो उखाण्याचा.
चांदीची सायकल सोन्याची चेन, नाथा थोरातचं नाव घेते चंद्रकांताची बहीण.
गुलाबाचं फूल देठाला कवळं, सोपान पाटलांचं रूप कृष्णासारखं सावळं.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, संतोषरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
शिवाजी महाराजांसारखे पुत्र धन्य जिजाऊंची कुशी, सागर पाटलांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
अंतरवाळी पंतरवाळी पंतरवाळी, भात भातासारखं तुप तुपासारखं रूप रूपासारखा जोडा, चंद्री बागेला पडला येडा, इन बसली नाहाला पाण्याना गंगाचं मकर बांधा भिंगाचं, भिंगाला मोत्या हार हार वर टाकला रंगमाल रंगमालाला आईनं दाट इन पाती व्हायची वाट, अशी लेख काशी रुपये मागते ऐंशी दूध खाया दोन म्हशी, दोन म्हशी अर्च दिलं दोन मन आधी झाल झेंडा देऊ नंतर तुम्ही तरचं नाव घेऊ.
शून्यातून शून्य गेला खाली राहिला शून्य, शून्यातून शून्य गेला खाली राहिला शून्य, आजीनाथ रावांसारखे पती मला लाभले हेच माझे पुण्य.
खडी साखरेचा खडा खावा तेव्हा गोड, भाऊसाहेबांचं बोलणं अमृतापेक्षा गोड.
सागुनी टेबलावर रुमाल टाकते वेड्याचा, सुदामरावांचं नाव घ्यायला पुडा लागतो पेड्याचा.
नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, राजेंद्रासारखे पती जन्मोजन्मी मिळावे.
पाडाचा आंबा गरुड पक्षाला, भीमराव पाटलाचं नाव घेते चांदसूर्यासारखं.
महादेवाच्या पिंडीवर गव्हाच्या राशी, प्रशांत भारतींचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
रामाने आणले रामफळ, सीताने आणले सीताफळ, लक्ष्मणाने आणले चुडे, बाळासाहेब पाटलाचं नाव घेते गोदड महाराजाच्या मंदिरापुढे.
सूपभर सुपाऱ्या मोजू कशी, आत्याबाई बसल्या तुळशी पशी, पायात पैंजण चालू कशी, गळ्यात हार वाकू कशी, विठ्ठलरावांचं नाव घेते सत्यनारायणापाशी.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, अमोलरावांचं नाव घेते पत्नी ह्या नात्याने.
नदीच्या पलीकड नागनागिनीची वस्ती, राजेश रावांचं नाव घेते माझ्यापेक्षा आयुष्य मिळू दे जास्ती.
डब्बी में डब्बी, डब्बी में केक, कृष्ण is my लाखो में एक.
राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, नानाचं नाव घेते तेच माझ्या कुंकर.
अभिमान नाही संपत्तीचा, गर्व नाही रूपाचा, अशोकरावांना गाज घालते वरण भात तुपाचा.
नदीच्या काठी नाग कसा डुलतो, नामदेव मेहतर यांनी आणलेल्या साडीचा रंग कसा खुलतो.
चांदीच्या ताटात रुमाल टाकते इनून उद्धवचं नाव घेते आग्रह केलाय म्हणून.
वृक्ष आणि लता, कवी आणि कविता, चंद्रकांत राजा आहेत सागर, मी आहे सरिता.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, नवनाथरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
नाव घ्या नाव घ्या, आग्रह होता सगळ्यांचा, सतीश पाटलांचं नाव घेते, सण आहे संक्रांतीचा.
संसार करते शक्तीपेक्षा युक्तीने, धनंजयरावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
सफेद पातळ त्याच्यावर सा खसखशीत चांदण्या, बाजीराव समोरचं नाव घेते साळव्याची कन्या.
द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, सुरेशलालजीचं नाव घेते राखते तुमचा मान.
राजहंस पक्षाचे गुंज गुंज डोळे, अमोलरावांचं नाव माझ्या हृदयात खेळे.
मंगळसूत्रातील दोन वाट्या, सासर आणि माहेरची खून, अशोकरावांचं नाव घेते भोगेंची सून.
राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, गोरखरावांचं तेज माझ्या कुंखावर.
पांढरा घोडा फरतारी, साहेब आले जरतारी, ते आले गेले बाराशे रुपये आणले चारशे. सासूबाईला गेल्या गोट, मला केल्या पाटल्या, हिरकणी दाटल्या. सा सोन्याचा रंग महाल, एका महालात विमान लोळ, एका महालात बाळ खेळ, बाळाच्या हातात डब्बे, डब्बीत काय पायका, आणि विलास चिताऱ्यांचं नाव घेते सगळेजण ऐका.
चांदीच्या ताटा चांदीच्या ताटाला हळदी कुंकाची खून, अनिल रावांचं नाव घेते कांबळे यांची सून.
महादेवच्या पिंडी बेलवते वाकून, विठ्ठलरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, सुदामराव पाटलांचं नाव घेते तेज माझ्या कुंकावर.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, गणेशरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
संसाररूपी सागरात पतीपेक्षा पत्नी असावी हौशी, बाळासाहेब पाटलांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
राजहंस पक्षी पाळत्यात हौसी, घनश्यामरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
चांदीच्या चांदीचा करण निरेच्या घोळा, दिलीपराव पाटलांचे नाव घेते सवाष्णीच्या मेळ्यात.
रामाने राज्य केले, भरताने नाकारले, दत्तात्रय जीवावर सौभाग्य स्वीकारले.
उभी होती अंगणात, नगर नजर गेली आकाशात, कल्याणचा फोटो भारताच्या नकाशात.
द्राक्षाच्या वेलीखाली विणे घालते ठासून, अंगद पाटलांचं नाव घेते बाहुल्यावर बसून.
हा, चांदीच्या ताटात हळदी कुंकाचा काला, दिलीपराव पाटलांचे नाव घ्यायला आज आरंभ केला.
चांदीच्या ताटात रेशमी खण, देवदास रावांचं नाव घेते संक्रांतीचा सण.
नाव घ्या नाव घ्या आग्रह कशासाठी, संदीपरावांचं नाव होतं ओठावरती, पण थांबले होते उखाण्यासाठी.
राम बसले अंकाव, सीता बसले लंकाव, बाळासाहेबांचं नाव घेते तेज माझ्या कुंकाव.
झुंझुन जात होते खिडकी वाटा पाहत होते, खिडकीला तीन तारा, अडकी त्याला घुंगरी वारा, पाना खाते तरा तरा, घामाला दारा दारा, ते कोणाला व्यापारी व्यापाऱ्याने दिली सुपारी, सुपारी भिजली रातोरात, पानांचे केले चारी घात, हंडा देते वानाला, परात देते पानाला, एवढं सायन कुणाला, प्रल्हाद रावांच्या गुणाला.
फूल डोले लता डोले डोले वनश्री, अनिल रावांच्या जीवनात मी आहे भाग्यशाली स्त्री.
राम बसले अंकाव, सीता बसली लंकाव, विठ्ठलरावांचं नाव घेते तेज माझ्या कुंकू.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, सचिन रावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
संसारमुखी सागरात पती पत्नीची नौका, शिवाजी पाटलांचे नाव घेते सर्वांनी ऐका.
गोदडबा महाराजाच्या मंदिर कळसाला सोन्याचा कळस, अभिमन्यू रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस.
हातात घालते बांगड्या, गळ्यात घालते ठुशी, शिवानंद रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
ज्ञानेश्वरांना आवडते ज्ञानेश्वरी, तुकारामांना आवडतो गाथा, नवनाथरावांचं नाव घेऊन गोदड महाराजांच्या चरणी ठेवते माथा.
लक्षात याय नाही बाई. हिरवी चोळी अंगात गुलाल भांगात, जायफळ ओटीत लवंग मुठीत, विलासराव बसले दाटीत, मी गेले साखर पण वाटीत.
हिमालय पर्वता बर्फाच्या राशी, बाळासाहेबांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, राजेंद्रसारखे पती जन्मोजन्मी मिळावे.
राम गेले वनवासाला, सीता करती नवस, सतीशरावांचे नाव घेते हळदी कुंकाचा दिवस.
चांदीच्या ताटात खोबरं ठेवते खिसून, निवृत्ती साहेबांचे नाव घेते तुमचं मान राखून.
कोकण भागी नारळी आणि केळी, बाळासाहेब पाटलाचं नाव घेते वंशाच्या वेळी.
चांदीच्या ताटात खरी साखरेचे तुकडे, छगन पाटलाचं नाव घेते गोदड महाराजाच्या समोर.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, मल्हारी पाटलांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
सहज गेले अंगणात, नजर गेली आकाशात, गोविंदरावांचं नाव घेते भारताच्या नकाशात.
गोदवळाच्या मंदिरात काय या गोदवळाच्या मंदिरात उदबत्तीचा वास, राजेंद्रचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
चांदीच्या ताटात खरी साखरेचे तुकडे, छगन पाटलाचं नाव घेते गोदड महाराजाच्या समोर.
राम गेले वनवासाला, सीता बसली अंकावर, मंगेशरावांचं नाव घेते तेज माझ्या कुंकावर.
महादेवाच्या पिंडीला बेलवाते वाकून, बापूसाहेबांचं नाव घेते तुमचा मान राखून.
मंगलसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, हनुमंतरावांचं नाव घेते, हनुमंतरावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, प्रभाकर पाटलाचं तेज माझ्या कुंकावर.
गोदड महाराजाच्या शिखराला सोन्याचा कळस, भगवानरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
राम बसले दारात, सीता बसली घरात, सुनील रावांचं नाव घेते आनंदाच्या भरात.
तुम्ही मला रु रुमाल आहे वेड्या वेड्याचा, अमोलरावांचं नाव घ्यायला पुडा लागतो पेड्याचा.
जुळजुळू आहे नदी, जुळजुळू आहे नदी, बरोबर आहे की थांब. जुळजुळू आहे नदी, मंद मंद चाले होडी, सुखी ठेव परमेश्वरा, शरद आणि वैशालीची जोडी.
सासू माझी मायाळू, दीर माझी हौशी, बबन पाटलाचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. आले बाहेर, नजर गेली आकाशात, बबन पाटलांचं नाव घेते भारताच्या नकाशात.
राम बसले राज्यावर, सीता बसली लंकेवर, बाबासाहेबांच्या नावाचं तेज माझ्या कुंकावर.
चांदीचा करण निरेच्या घोळात, बाळासाहेबांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
नाव घ्या नाव घ्या आग्रह असतो सवासणींचा, रामदासरावांचे नाव घ्यायला प्रश्न पडतो उखाण्यांचा.
पेरूच्या झाडावर कबुतराचा खोपा, राजेशने पिक्चर दाखिला प्यार का तोफा.